Rashtrawadi Sharad Pawar गटाने भिवंडी लोकसभा मतदारसंघावर सुरेश बाल्या म्हात्रे याची पवार गटाने उमेदवारी जाहीर केली होती आणि उमेदवारी जाहीर करत असताना सातत्याने पत्रकार संवाद साधत असताना मी नेहमीच पत्रकारांना बोलत होतो की ही भिवंडी लोकसभा जी आहे ही लोकसभा पारंपरिक लोकसभा काँग्रेस पक्षाची ही लोकसभा आहे आणि या भिवंडी लोकसभा मतदारसंघावर जवळपास नऊ वेळा काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून आले होते. त्याच्यामध्ये स्वर्गीय शिंगडासाहेब हे 6 वेळा खासदार निवडून आले होते. लहानू शिडवा कोम एकदा खासदार निवडून आले होते. त्याच्यानंतर शंकर नम साहेब हे निवडून आले होते. 2009मध्ये ज्यावेळी ठाणा लोकसभा आणि डहाणू लोकसभा अशा दोन लोकसभा असताना 2009मध्ये या जिल्ह्यामध्ये 4 लोकसभा झाल्या. त्याच्यामध्ये पालघर लोकसभा, भिवंडी लोकसभा, ठाणा लोकसभा आणि कल्याण लोकसभा. याच्यामध्ये 2009मध्ये जेव्हा पहिल्यांदा ओपन जेव्हा जी जागा झाली त्यावेळेला सन्माननीय सुरेश टावरे साहेब हे मोठ्या मताधिक्याने काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून ते निवडून आले होते. तर हे सर्व पोषक वातावरण असताना ही जेव्हा जागा शरद पवार गटांनी काँग्रेसच्या नेत्यांना न विचारून जाहीर केली, जाहीर करत असताना जोपर्यंत आम्हाला आमच्या वरिष्ठांचा जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही या भिवंडी मतदारसंघाचा कुठल्याही प्रकारचा दावा आम्ही सोडला नव्हता. आणि खऱ्या अर्थाने ज्या वेळेला त्यांच्या नेत्यांनी जेव्हा काँग्रेस पक्षांच्या आमचे जे काही वरिष्ठ आहेत त्यांना न विश्वासात घेऊन जेव्हा जी जागा ओपन केली, हे खरं तर त्यांचा अत्यंत चुकीचा हा निर्णय होता त्यांचा. परंतु मी नेहमीच बोलत होतो की एखादा लहान मुलगा आपल्या वडिलांवर हट्टपण करतो, अशा पद्धतीने राष्ट्रवादीने आमच्या दिल्लीतल्या काही हायकमांडकडे जाऊन हट्टपण केलं आणि हट्टपणाने हे बालिशपणा त्यावेळेला जो आतापर्यंत जो केला हा बालिशपणा केला आणि या बालिशपणामुळे एखादा बालिशपणा आणि वरिष्ठपणा, शेवटी बालिश हा लहान मुलगा असतो, तो आपल्या वडीलधाऱ्यांवर हट्ट करतो आणि हट्टापोटी ही जागा त्यांनी घेतली. आणि घेत असताना मग आमचे महाराष्ट्रातील जे नेते, उदाहरणार्थ आमचे काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, काँग्रेस पक्षाचे विधानसभा सदस्य पक्षनेते आदरणीय बाळासाहेब थोरात आणि आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब ह्यांनी आणि महाविकास आघाडीतील जे काही नेते असतील, आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार साहेब आणि आमचे नेते हे पाडव्याच्या दिवशी एकत्र पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषद घेतल्यानंतर अधिकृतपणे सुरेश गोपीनाथ म्हात्रे ह्याची उमेदवारी तिथे जाहीर झाली. जाहीर होत असताना आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खूप म्हणजे ॲक्च्युली म्हणजे खूप आम्हाला दुःखही झाला आणि अजूनपर्यंत शेवटी ते दुःख आहेच की ही पारंपरिक आज बघायला गेलो तर संपूर्ण कोकणमध्ये कुठे पंजा, कुठे काँग्रेस आणि पंजा हा निशाणी गायब झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये खूप चांगला पोषक वातावरण होता काँग्रेस पक्षासाठी. आणि शेवटी आता जो निर्णय घेतला तो वरिष्ठांनी निर्णय घेतला. निर्णय घेत असताना मी अजूनपर्यंत त्या प्रक्रियेमध्ये काही सामील झालेला नाही आणि माझे कुठलेही म्हणजे आजची जी बैठक आहे ही बैठक अधिकृत काँग्रेस पक्षाची बैठक आहे, अधिकृत काँग्रेस पक्षाची. कारण आजच्या बैठकीमध्ये माझे सर्व तालुका अध्यक्ष आज माझ्यासोबत आहेत आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मी अजूनपर्यंत कुठे त्यांच्या कुठल्याही त्यांच्या ज्या बैठका असतील, त्यांच्या रॅली असतील, कुठल्याही रॅलीमध्ये किंवा कुठल्याही बैठकीमध्ये मी अजूनपर्यंत सहभागी झालेलो नव्हतो. माझे कार्यकर्ते खूप संभ्रमात होते की साहेब तुम्ही अजूनपर्यंत त्याच्यामध्ये सहभागी झालेले नाही. का हट्टपणाने जर ही लोकसभा जर त्यांनी घेतली तर उद्या 4-6 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. मग जोपर्यंत मी माझ्या पक्षातील जे माझे वरिष्ठ आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी जोपर्यंत मी चर्चा करत नाही तोपर्यंत मी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत नानाभाऊंची माझी कुठल्याही प्रकारची जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठलाही निर्णय देणार नाही. आणि अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने ज्या कार्यकर्त्यांनी जे आतापर्यंत माझा जो मी जो आदेश त्यांना दिलेला नाही आणि खरोखर त्यावेळी आदेश तो पाळला, खरं तर माझ्या सर्व तालुका अध्यक्षांच्या मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचा आभारी मानतो. आता आपल्याला महाविकास आघाडी सोबत राहायचं, आजपासून महाविकास आघाडीच्या सोबत आपल्याला राहायचं आहे. पण माझे तालुका अध्यक्षांना माझी विनंती आहे, सन्मानपूर्वक ही पारंपरिक जागा आपली असून सुद्धा आपण त्यांना आता मदत करायची आहे, पण सन्मानपूर्वक जर मान देत असतील तर सन्मानपूर्वक त्यांचं काम करा आणि सन्मानपूर्वक मान देत नसतील तर पाठीमागे फिरलेच पाहिजे असं काही आश्वासन पण, असा काही आदेश पण तुम्हाला मी देत नाही. सन्मानपूर्वक मान देतील तर तुम्हाला आदेश देतो, त्यांच्यासोबत फिरा. सन्मानपूर्वक मान देत नसतील तर अध्यक्ष तुम्हाला इथे आदेश देतो, ऊन भरपूर आहे, गरम भरपूर आहे, स्वतःची शरीराची काळजी पण घ्या. सन्मानपूर्वक मान देत असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही सन्मानपूर्वक जा, नाहीतर स्वतःच्या तब्येतीची, कारण ऊन भरपूर आहे, गरमी भरपूर आहे. आता आपल्याला हा तुम्हाला आदेश देतो की आजपासून तुम्हाला मी या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करण्याचा तुम्हाला आदेश देत आहोत. मान सन्मानपूर्वक पाहिजे. बैठकीमध्ये सामील झाले काही हरकत नाही. जो शिवसेनेला मान मिळत असेल, जो राष्ट्रवादीच्या नेत्याला पदाधिकाऱ्याला मान मिळत असेल किंवा अन्य महाविकास आघाडीतील घटक पक्षातील जे काही नेत्यांना मान मिळत असेल तो सेम मान तुम्हालाही मिळाला पाहिजे. आणि त्या हिशोबाने जसा मान तसा काम, जसा सन्मान तसा काम. कारण काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे. महात्मा गांधींनी काय सांगितलं साहेब? सर्व धर्म समभाव. म्हणून ही विचारधारा काँग्रेस पक्षाची आहे. म्हणून काँग्रेस पक्ष कधीच पाठीमागून कधी कोणाचे वार करत नाही. आतापर्यंत प्रसारमाध्यमातून फार वेगवेगळे काही गोष्टी चालू होते की दयानंद चोरगे अजून फिरत नाही, दयानंद चोरगे अजून फिरत नाही, नाही का? काही वजन वाढत नाही किंवा वजन हलका असेल, हां, वजन हलका असेल किंवा वजन वाढत नाही. मी कधी वजनाचा कधी विचार नाही केला. मी कार्यकर्त्यांचा विचार केला की मी कार्यकर्त्यांना पुढे काय देऊ शकतो. उमेदवार काय, उमेदवार लढेल तो जाईल, नंतर थोडा तो उमेदवार पुन्हा ते आपण जे काम करणार आहोत त्यांच्यासोबत येणार आहे. कारण हे आपण पहिलेपासून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये आपण बघतच आलोय.
आपले विरोधक आपल्याला कधी पाडायला येत नाही, पण आपलेच आपल्याला पाडायला येतात. म्हणजे आपले कोण? आपण ज्यांच्याशी युती करतो तेच आपल्याला पाडायला येतात. कधी विरोधक कधी आपल्याला विरोधक तर आपल्याला पाडतातच समजा, शेवटी ते विरोधक असतात. आता उद्या जर बदलापूरमध्ये निवडणुका असल्या आणि संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली जर निवडणूक लढायची असली तर आपला विरोधक कोण असेल? भारतीय जनता पार्टी. आता आपण त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहोत ना, आपण कोणाची तरी आघाडी करू ना, पण आघाडी करत असताना कधी ते उलट तेच आपल्याला कधी हे करत नाही. हे आता काय पत्रकार परिषद चालू आहे, जास्त काही बोलावं नाही म्हणून काही आपण नाही बोलू शकत, पण ठीक आहे. आपल्याला आता याच्या पुढं महाविकास आघाडी म्हणून त्याचं काम करायचं आहे. आणि माझ्या तमाम सर्व कार्यकर्त्यांना विनंती की जे आतापर्यंत काही कार्यकर्ते ते तोडाचा प्रयत्न केले, पण नशीब माझे तालुका अध्यक्षांना कोणी नाही तोडू शकलं. कारण तालुका अध्यक्ष काय बोलतात माहिती आहे का, ते तो फेविक्विल कुठला तो
फेविकॉल का जोड़ है,
फेविकॉल का जोड है, तुटेगा नाही. मागच्या काही बदलापूरमध्ये काही बैठक मला वाटतं महाविकास आघाडीची झाली, महासभा, महासभा त्याला महासभा बोलतात, महासभाच ना, महामेळावा का महासभा?
महामेळावा.
महामेळावा. तर ते महामेळावामध्ये आता पत्रकार असतीलच तुम्ही, आता पत्रकार जवळपास पत्रकार मला वाटतं 50 तरी पत्रकार असतात, त्याच्या पाठीमागे किती लोक बघितले होते, तो महामेळावा मी बघितला तो. आणि त्याच्यामध्ये एखाद्या पत्रकाराने विचारला की बाबा इथे काही काँग्रेसचे काही शहर अध्यक्ष किंवा काँग्रेस पक्षाचा कोणी जिल्हा अध्यक्ष दिसत नाही. तर एकाने सांगितलं की बाबा काँग्रेस पक्षाचे व्यासपीठवर एक काही SC STचे जिल्हा अध्यक्ष बसले होते, काही सेवादलचे बसले होते. पण तो महामेळावा होता ना, महामेळावा होता. पण ते फक्त जे बसले होते 4-5 जण जे स्टेजवरती तेवढेच होते. त्याचे सामने काही काँग्रेस पक्षाचे कोणी वोटर किंवा कोणी मतदार कोणीच नव्हते.
बाल्यामामाची रास जुलतो म्हणून आज पत्रकार परिषदमध्ये बोललो ना मी. आम्ही नाराजी पत्रकारांनी मी अजूनपर्यंत सांगतो, दयानंद चोरगे नाराज नव्हता. दयानंद चोरगे कार्यकर्त्यांचा अध्यक्ष आहे. जसा पाठीमागून वार करून जी ही जर ही जागा घेतली ना, तशी तर विधानसभेची जागा आमची ईस्ट वेस्ट मध्ये आज आम्ही आतापर्यंत काँग्रेस पक्षात लढतो. पत्रकारांना माहित नसेल तर मी तुम्हाला सांगतो, भिवंडी ईस्ट वेस्ट आतापर्यंत काँग्रेस लढतो. पण तिथे जर अशा पद्धतीने काम केलं तर मग काय करायचं? कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला तर मी फॉर्म भरेन, कोणाच्या बापाचा पण ऐकणार नाही, फॉर्म काढणार नाही, कारण स्वाभिमानी आहे. कारण उद्या पत्रकारांनी हे बोलायला नको की फॉर्म काढला काहीतरी वजन वाढला असेल, कारण तो कार्यकर्ता मी नाही.
तुम्हाला माहिती सांगतो, तो कार्यकर्ता मी नाही. फॉर्म भरायचा आणि काढायचा. मग एकदा फॉर्म भरला तर मग कोणाच्या बापाला पण ऐकणार नाही. मग निवडणूक लढायची.